मी आता ही घरकी घेऊन जात आहे, तर तुम्ही गेस करू शकता कुठे जात आहे मी. थोड्या वेळानं दाखवेनच कुठे जात आहे ते. घरकी आहे मोठी, हा सीझन आहे आणि बघितल्यानंतर खरंच तुम्हाला आनंद होईल. बघा किती चिंचा भेटल्यात. चिंचांकडे बघून असं वाटतं आत्ताच ह्या खाव्या. सुटलं असेल ना तुमच्या तोंडाला पाणी? ओ, भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटते. मस्तपैकी याला मसाला आणि मीठ लावून खायचा. तर हा आहे मीठ आणि मसाला आणि आता आम्ही चिंच खाणार आहे. बघू शकता, हे चिंच आहे, मस्तपैकी मोठी मोठी कोयंदड आहेत. हे बघू शकता. आता या चिंच खायला. बोलताही नाही येत एवढे आंबट चिंच आहे. सुटलं ना तोंडाला पाणी? या मग गावाला चिंच खायला. आता सध्या चिंचांचा सीझन आहे.
मस्तपैकी असं शहरामध्ये पण चिंचा भेटतात, पण विकत मिळतात. परंतु अशा वातावरणात, हे जे गावचं वातावरण आहे, मस्तपैकी झाडाखाली बसून जी चिंच खायची मजा आहे ना, ती शहरामध्ये मिळत नाही. शहरामध्ये चिंचा मिळतात, मीठ मसाला पण मिळतो, पण हे असं गावचं वातावरण, झाडाखाली बसून चिंचा खाण्याची मजा ही मुंबईला येत नाही. एवढ्या चिंचा आहेत, एवढी कोंदड्या आहेत. त्याला तुमच्या भाषेत काय बोलतात काय माहिती ना, पण आमच्या गावच्या भाषेत मोठ्या चिंचांना कोंदाडं बोलतात. असेच कोकणी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे प्रत्येक कोकणी व्हिडिओज, कोकण कन्या जो माझे चॅनल आहे याच्यावरती प्रत्येक व्हिडिओ येत राहतील. Bye bye.